सुप्रभात मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर आज सुरुवातीला म्हणलं माझा चेहरा दाखवण्याच्या ऐवजी फुलांचा चेहरा दाखवू, म्हणून तुम्हाला फुलं दाखवली मगाशी. मगाशी म्हणजे आत्ताच. छान अशा जास्वंदी उमलल्यात, मस्त वाटतंय. आपण जेव्हा झाड लावतो त्यांना आपली फुलं येतात तेव्हा खूप बरं वाटतं. हे आनंदाचं झाड इकडे, त्यालाही फुलं आली आहेत, छान वाटतं. मोगरा देखील आलाय तिथे, तिथे मोगरा असतो ना सुगंधी, तो मोगरा देखील आला तिकडे, खूप छान वाटतं. आज रविवार जरा उशिरा उठलो आम्ही सगळे. बाकी काय म्हणता मंडळी? हे बघा मंडळी, आता अननस काढले आपण, झाला होता तयार, मस्त छान मोठा पण झालाय. तो बोललो चला काढूया त्याला. अजून ॲक्च्युली दोन कोंब आलेत तिकडे, मस्त चांगला जड पण आहे. आता हे त्याचं कसं माहिती लावायचं असतं तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल तर, पण हे वरचं आहे ना, हे वरचं कापून पुन्हा एक लावायचं जमिनीत, मग त्याला दुसरे ह्यालाच वरती वरती हे फुटतात, पानं फुटतात. छान
आणि हे दोन कोंब पप्पा इथे काम करतात.
फोटो काढ ना, फोटो उभा कर उभा. रिक्षाने कुठनं तरी फणस आणलाय, फणस भेटलाय, कापाय की बरं काय.
पापा शिबे काकांनी दिलाय हो, त्यांनी काढले ना त्यांच्या झाडावरची.
अच्छा चला, फणस भेटला आपल्याला सकाळी सकाळी.
का <laughs> गेले मग. आई पप्पा आले बघा, माझी एवढी ओळख आहे, तुमची पण नाही एवढी.
नाही
फणस भेटला मला बघा.
अच्छा बरं, ठीक आहे ठीक आहे. तुमचं नाव पोपट.
ठेवू नाही करत. सध्या आहे भरणा नाक्यात. भरणा नाक्यात जरा आलो आहे, कारण जरा आपल्याला ना घराला पते वरती पत्र्या पन्हाळ बसवायची होती. पन्हाळीचं पाणी ना ॲक्च्युली ना सगळं बाहेर पडतं, त्यामुळे खाली ख अंगणाला पण खड्डे होत आहेत. आणि पण झाले काय नेमकं आता पावसाचा सीझन आहे आणि इथले सर्व कारागीर आहेत ते बिझी आहेत. तर सगळीकडे आम्ही मुरड्यापासून शोधत शोधत आलो, पण काय कारागीर आज येतो उद्या येतो, नंबर घ्या, दोन दिवसांनी फोन करा, असं सगळे सांगतात. बरोबर, आता सीझन आहे, त्यांचे कामाचे दिवस आहेत, तर सगळे बिझ बिझीच आहे. आता आलो इथे भरण्यामध्ये आलो, या दुकानात त्यांनी एका सांगितलं, एका पन्हाळीवाल्याचा नंबर दिला, तो येतोय म्हणला दहा पंधरा मिनटात. तर आता बघू आता काय. समीक्षा गेली पेट्रोल भरायला. भरण्यात बघा हायवे दिसतोय का समोरचा? झूम करून दाखवू, नाही दिसत. इकडे मुंबई गोवा हायवे समोर दिसतोय ते. तर चला आता स बघू, पंधरा वीस मिनटं तर थांबावं लागेल, येत आहेत ते. मंडळी आता दुपारी ते पन्हाळीवाले आलेले, त्यांच्याशी बोलणं झालं, ते आता दोन दिवसांनी येणार आहेत. हां, इकडच्या कामगारांचंही असंच. आणि आता हळदीला इथे माती लावायला घेतले, भर देते, कारण आता माती पण लूज झाली ना पाऊस पडून. मग ते आता जरा वरती केली ना माती तर बरं वाटेल, नाही तर परत काय माहिती काय माती धुपून गेली ना मग परत ते हळदीचं आतलं बी आहे ना ते ओपन उघडं पडेल आणि मग त्याला भे नाही लागणार, जीव नाही लागणार. अजून दोन ओळी आहेत. इथे मंडळी आता हळदीला अशी पूर्ण भर घालून झालेली आहे. आता बघू जेणेकरून आपण तर आपल्या पद्धतीने घातलेली आहे भर. <laughs> पाऊस आला वाहून जाऊ नये माती यासाठी केलेली आहे भर. इथे भर घातलेली आहे. इथे वांगीला पण थोडीशी भर घातलेली आहे. वांगी गेल्या वर्षी लावलेली, आता यावर्षी येत आहेत की नाही काय माहीत नाही. समीक्षा बोलते येत नाही, एकदाच येतात, पण मुलं कशाला उपटून टाकायची ना, हा तीच लावून टाकली आणि त्याला भर दिली. हळूहळू आकाशात पक्ष्यांचा धावा दिसतोय काय? गेला गेला
ती नाही तर मी वाटते.
तर ते त्यांच्या गावाला चालले.
खडको काय ते
आता माहिती काय गावाला कावळे बी आले.
गेला.
आपण कुठे खावे काय काय
भाऊ ते बघा तिथे किती आंबे बघा,
ते त्या झाडाला लय आंबे. अरे अरे खरंच रे, अरे आता काढला तरी दोनशे तीनशे आंबा निघाले.
खूप आंबे.
इकडे यादव काकांनी फणस दिला होता आपल्याला, त्याचे गरे. हम्म मस्त आहे, मला आलंय ते आवडतो.
तर मंडळी, आज दिवसभरात बघितलं असेल तुम्ही आपण काय काय काम केलं आणि काय काय केलं. आज तर मंडळी आपल्या पंतप्रधानांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली. अठराव्या लोकसभेचा तिसऱ्यांदा शपथविधी झाला. इकडे गावी असल्यामुळे काय जाणवलं नाही इकडे. आणि मी आम्ही पण कामात होतो. आणि ते ॲक्च्युली काय माहिती आहे मंडळी, संध्याकाळची ना लय पाखरं येतात. अहो लाईट लावली ना की लाईटीवरची ती पाखरं येतात बघा, ती पंखवाली, ती ना बसू देत नाहीत अक्षरशः. म्हणून आम्ही ना <laughs> लाईट लावूनच बाहेर गप्पा मारत बसलेलो, लाईट बंद करून सॉरी. आणि मग ते करता करता आता रात्र झाली आणि आता झोपायची वेळ झाली. आज जरा दमलो आहे, कंटाळा आला, झोपतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.